तक्रार निपटारा होण्यासाठी ती आता तिसऱ्या चौथ्या दिवशी, जास्तीत जास्त पाचव्या दिवशी त्या तक्रारीला आमचे मिनी बीडीओ त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. एखाद्या घरकुलाची जरी तक्रार आली तर पाच दिवसाच्या आतमध्ये ती तक्रार त्या ठिकाणी आता निपटारा त्या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी दहा मिनी बीडीओ ते त्या ठिकाणी विविध योजनांचा ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडून आढावा घेणार आहेत, विविध विकास कामांना भेटी देणार आहेत, त्यांच्या गुणवत्ता त्या ठिकाणी ते तपासणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं कामकाज हे नाविन्यपूर्ण कामकाज आम्ही या ठिकाणी पंचायत समितीमधून करतोय. आमदार महोदय, आपण सांगू इच्छितो की आजच्या या धगा धकाधकीच्या काळामध्ये आमचे जे ग्रामपंचायत अधिकारी असतील, आमचे जे कर्मचारी असतील, यांना विविध वेगवेगळ्या योजना येतात. ह्या वर्षी जे उद्दिष्ट आपल्या घरकुलांचं सुद्धा प्राप्त झालं आहे ते आजपर्यंत कधी प्राप्त झालं नव्हतं. आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये घरकुलांचं उद्दिष्ट साध्य करणं, त्यांना हप्ता वितरित करणं, त्यानंतर त्यांचं भूमिपूजन करून त्यांना घरात गृहप्रवेश होईपर्यंत आमचे ग्रामपंचायत अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी सोबत असणार आहे. आणि अशा वेळेस त्यांना एक मानसिक त्रास किंवा मानसिक तणावातून ते जाऊ नये म्हणून टॉक टू बीडीओ हा एक नाविन्य उपक्रम आम्ही चालू केला आहे. दर शुक्रवारी पंचायत समितीमध्ये पाच ते सहा हा एक तास टॉक टू बीडीओ साठी दिला आहे, जेणेकरून त्यांनी त्यांचे वैयक्तिक असेल, कार्यालयीन असेल, काही ज्या समस्या असतील ते ते बीडीओ पर्यंत सांगणार आहेत आणि ते आम्ही या पंचायत समिती कार्यालयाच्या मार्फत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा टॉक टू बीडीओ हा सुद्धा उपक्रम आजपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही पंचायत समितीमध्ये राबवला गेलेला नाही. असा या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी पंचायत समितीचं कामकाज सुरळीत पार पाडण्याचा प्रयत्न छोटेखानी करत आहोत. आत्ताच आपण आमदार महोदय या ठिकाणी येण्यापूर्वी पंचायत समितीमध्ये सरपंच, सचिव तसेच अभ्यागतांसाठी प्रतीक्षालयाचं आपण या ठिकाणी आमदार महोदयांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे आणि ते उद्घाटन सुद्धा लगेच आपल्या वेबसाईटला त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी छायाचित्र आणि कधी उद्घाटन झालं, काय झालं, ह्या वेबसाईटला लगेच तात्काळ पाच मिनिटामध्ये या ठिकाणी फोटो सुद्धा त्या ठिकाणी आलेले. म्हणजे हायटेक पंचायत समिती करण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो, आपण थोडा वेळ देऊन या वेबसाईटचं लॉन्चिंग केलं तसेच प्रतीक्षालयाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि ह्या वेबसाईट लॉन्चिंगची प्रस्तावना थांबवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या अमरावती विभागातून जसं पंचायत समिती सिंदखेडराजा ही पहिली पंचायत समिती आहे की जिची वेबसाईट आज लॉन्च आहे, तसंच आपल्या.